श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम् भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
नमस्कार सगळ्यांना. बृहन महाराष्ट्र ज्योतिष मंडळ आणि वेदचक्षु व्याख्यानमाला यांच्या संयुक्त विद्यमाने साप्ताहिक व्याख्यान आपण दर शुक्रवारी ठेवतो. त्याचा हा आजचा एकशे चाळीसावा भाग आहे. मी सगळ्यांचं स्वागत करतो आणि सरांना विनंती करतो की आजच्या व्याख्यानाला त्यांनी सुरुवात करावी. धन्यवाद.
आवाज येते?
हो सर, आवाज येतोय.
उज्ज्वल?
बृहन महाराष्ट्र ज्योतिष मंडळ आणि VedChakshu Vyakhyanmala त्यांच्या संयुक्त विद्यमाने एकशे चाळीसव्या व्याख्यानमालेमध्ये मी आपले स्वागत करतो. थोडा उशीर झालेला आहे मान्य मला, पण लोकांच्याच प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मी बसलो असल्यामुळे गोचरीने कशा घटना घडतात याचा विचार करण्यासाठी थोडासा वेळ झाला तरी काही प्रश्न येऊ शकत नाही, कारण गोचरी गोचरीने आपण काय विषय, गोचरीने भविष्य कसे घडवावे असा आजचा विषय घेतलेला आहे. गोचरी ही आपली इम्पॉर्टंट असते मानवी जीवन, ती आपण जोपर्यंत पाहत नाही तोपर्यंत आपण नाही. कुंडली पाहतो आपण, पण आजचा प्रश्न काय आहे, प्रश्न कशा पद्धतीने सांगितले पाहिजे, प्रश्नाचं उत्तराची उकल कशी केली पाहिजे आणि त्या माणसाला योग्य मार्गदर्शन कसं केलं पाहिजे, याचा विचार आपल्याला बारा स्थानातून आपल्याला प्रश्न निर्माण केलेले बारा स्थानं आहेत, त्या स्थानावरती प्रश्न निर्माण केलेले मानवी जीवनातले, या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी ग्रहांची उच्च नीच राशी पाहिलेले आपण, किंवा दशेचा विचार करतो. की त्या पत्रिकेतला ढाचा आपला फिक्स आहे ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून. फक्त हे वापरायचं कसं आणि सांगायचं कसं आणि यशस्वी कसं करायचं त्या माणसाला, या त्रिसूत्रीतून आपल्याला जाण्याची वेळ येते तेव्हा आपण हा विचार करू शकतो. एक लक्षात ठेवा, हा विचार त्या ठिकाणी महत्वाचा लक्षात ठेवा. आणि ही तुम्ही केलं तरच होऊ शकतं, नाही तर होऊ शकत नाही. आजच्या काळाची गरज आहे आणि काळाच्या गरजेप्रमाणे जे शास्त्र चालतं त्या शास्त्राची उपासक आपण आहोत. हे शास्त्र यशस्वी करतं मानवी जीवनासाठी. हा कन्सेप्ट लक्षात ठेवून जावा लागेल. पण आपण त्या गोष्टी न करता आपण पत्रिकेत शनी नीचेचा पडला हे सांगून त्या व्यक्तीला घाबरवतो, हे बंद करा. गोचरीने आता कुंभेचा शनी आलेला आहे, हा गोचरीचा कुंभेचा शनी लक्षात ठेवा, सांगायचा उद्देश लक्षात घ्या. तो तो शनी कुठल्या स्थानाचा मालक आहे त्या पत्रिकेतला तो पाहण्याचा प्रयत्न करा. त्याचा लग्नेश आणि राशीस्वामीशी कोणता योग होता आता गोचरीने हे पहा. लग्नेश कुठल्या राशीत गोचरीने, राशीस्वामी कुठल्या राशीत गोचरीने, त्याचा शनी कुठे आहे, याचा योग पाहून कुठली स्थानं याची ऑपरेट होतात हे पहिलं पाहायला शिका. हे ऑपरेशन फार इम्पॉर्टंट असतं आणि ऑपरेशन जेव्हा आपण इम्पॉर्टंट करू तेव्हा त्या ठिकाणी ऑपरेशन सक्सेस होत असतं. पण आपण ऑपरेशन करायच्या आधीच त्या पत्रिकेमध्ये गोंधळ घालतो म्हणून ऑपरेशन यशस्वी होत नाही, म्हणून माणसांच्या प्रश्नाची उत्तरं चालू होत नाही, म्हणून ज्योतिषशास्त्राला सांगितलं जातं. शास्त्र परिपूर्ण नाहीये, माणूसही परिपूर्ण नाहीये. सुधारणा या होणारच आहे आणि सुधारणा होते म्हणून म्हणून हा विचार, गोचरीने प्रश्नांची उत्तरं द्या. आता एक व्यक्ती माझ्याकडे होती, जमिनीचा व्यवहार करायचा की नाही आला प्रश्न. जमीन कशासाठी घेणार आहे मला कळलं पाहिजे. कन्स्ट्रक्शनसाठी घेणार आहे का स्वतःसाठी बंगला बांधण्यासाठी घेणार आहे, हा विचार नको करायला, का इन्व्हेस्टमेंटसाठी घेणार आहे. तीन प्रकारचे विचार मानवी जीवनात आज आहे ना, आपल्याला त्याचा विचार नको करायला. जातकाने विचारल्यानंतर कन्स्ट्रक्शनसाठी घेणार म्हणलं तर दशमस्थानाचा विचार केला, हा त्यातला भाग. दशमेश शुक्र झाला त्याचा, शुक्र हा सप्तमाच्या आत्ता आहे गोचरीने. ओरिजिनल पत्रिकेत कुठे का असेल आता आहे ना. दशमाचं दशमस्थान हे व्यवसायाचं स्थान होतं ना, आणि त्याच्यामध्ये शुक्र असल्यामुळे या ठिकाणी शनी तिथे शनीच्या राशीत असल्यामुळे या ठिकाणी ही प्रोजेक्ट करायला हरकत नाही त्यातला भाग. आणि आता शुक्र कुठे आलाय? मकर राशीत आलाय. पहा तुम्ही किती असतो मकर राशी म्हणजे तो षष्ठात आला, दोन सहा दहा स्थानामध्ये आलाय, त्याचा विचार करा. तिथेच मंगळ आलाय भूमिकारक ग्रह. म्हणजे या ठिकाणी या पत्रिकेत आपल्याला सांगता येऊ शकतं की नाही अकरा मार्च पर्यंत किंवा बावीस एप्रिल पर्यंत तुझी कामं होतील. ही गोचरी अप्लाय करायला शिका. जातकाची इच्छा जी आहे ती फलद्रूप होणार की नाही एवढाच विचार गोचरीत करायचा असतो आणि ती होण्याचं काम आपण करू शकतो. त्यातला भाग काही दशा पाहायची जरूर नाही, अंश पाहायची जरूर नाही, कधी करार होईल एवढा त्यातला भाग आहे. घेतल्यानंतर तोटा नाही ना हा विचार करा. दशमाच्या दशमात शनी आलेला ग्रह फायदेशीर ठरणार नाही का? आणि दशमाच्या भाग्यात शुक्र आलेला आहे, भाग्य उजळणार नाही. दोन अडीच वर्षामध्ये त्या स्कीमचा मार्ग लागून पुढे जाईल. पुढे तो अष्टमात शनी येईल, त्या ठिकाणी विक्री होऊन पैसे होतील, दशमाचं लाभस्थान आहे. किती सोपी उत्तरं असतात पण आम्ही करायला तयार नाही. करा. या ठिकाणी आजच्या काळाची गरज समजून गोचरीने भविष्य घडवायला शिक. हा एक व्यवहार डुबला तर त्याचं नशीब खलास होणार आहे आणि यशस्वी झाला तर नाव मिळणार आहे. नाव आणि यशस्वीता याच्यामध्ये बांधलेला पत्ता हा खोलायचं काम आपण केलं पाहिजे, उलगडायचं काम केलं पाहिजे. तो पत्ता कसा खेळायचा हे सांगितलं पाहिजे. ग्रहांच्या छोट्या छोट्या गोचरीमध्ये शनीचे शत्रू रवी आहे. रवीची जेव्हा महिन्यातून गोचरी येईल तेव्हा शनी तिथे असेल तर त्याचा गोंधळ होईल. या महिन्यात काही करू नको हे पुढचं सांगण्याचा प्रकार आपण जेव्हा करू तेव्हा भविष्य घडतं, लक्षात ठेवा. भविष्य घडवण्यासाठी शास्त्र आहे, भविष्य सांगण्यासाठी नाहीये, घडवण्यासाठी ते आजच्या काळामध्ये. आणि ते घडवणं आपण गोचरीच्या माध्यमातून. ओरिजिनल पत्रिका मला बदलता येणार आहे का? नाही येणार आहे. कशात बदलणार? कोणाचीही पत्रिका ओरिजिनल बदलता येत नाही. त्याच्यावरती येणाऱ्या गोचरीच्या फळाप्रमाणे तो निर्णय करत असतो. मग कुठल्या क्षेत्राचे निर्णय, कुठल्या स्थानाचे निर्णय पाहावे लागतात. आणि दुसरी एक पत्रिका अशीच गोचरी सोडवायला किती वेळ लागतो खरं सांगायचं तर काय वेळ लागत. जी कंपनी आहे ती कंपनीच्या मुलं, त्यांची मुलं अमेरिकेत गेलेली आहे, त्यांना ही कंपनी चालवायची नाही म्हणून जुने जे चार पाच लोक तिथे आहे त्यांनी ही कंपनी चालवून घ्यावी विकत म्हणून त्यांचा आग्रह आहे की घ्यावी की नाही. कन्सेप्ट किती छोटा आहे पण तो किती वळवायला चांगला लागणार आहे. हा त्यातला विचार करावा लागतो त्या पत्रिकेतून आलेल्या. त्या पत्रिकेत पाहावं लागते. पाहण्याची दृष्टी तुमच्याकडे कधी येणार आहे हा त्यातला माझा प्रश्न आहे. करा ती येऊ द्या.
आलीच पाहिजे, आणि आली तर त्या ठिकाणी प्रॉब्लेम येत नाही, एक लक्षात ठेवा. ते ज्या व्यक्तीने विचारलं तिथं कन्या लग्न आहे, कन्या लग्न आहे आता तिला ज्या कंपनीत ती नोकरीला आहे तीच कंपनी मालका हॅलो ते पाहिजे आपल्याला, आणि ते पाहण्याचा प्रयत्न करताना आपल्याला या गोष्टी पाहायला लागतील. त्या व्यक्तीचं कन्या लग्न आणि कुंभरास, कुंभरास षष्ठा झाली, शनी तिथे आता गोचरीने, ते म्हणा शनी चंद्र युती आली, चंद्राचं मन खराब होईल. अरे चंद्र सव्वा दोन दिवसांनी बदलतो ना, का नाही करत हा विचार? करा की तो जरा विचार. तो विचार केला तर तुम्हाला गोचरीने भविष्य सांगता येतं नाही तर येणार आहे का? हा विचार करा तुम्ही. मग तो आपण का नाही करत आहे? तो करा असं माझं मत आहे. आणि केला तर तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीने जायला लागतं. हा त्यातला भाग लक्षात ठेवा. म्हणजे या ठिकाणी ती कंपनी घ्यायची की नाही? दशमेश बुध झाला, बुध शनीच्या राशीत आहे, मकर राशी म्हणजे मित्र राशीत आहे, तो भाग पंचमात आहे. पंचमा म्हणजे संतती स्थान, आपली कंपनीचं जे संतती स्थान आहे ती संततीसाठी आपण डेव्हलपमेंटसाठी घेणार का, असा विचार त्या ठिकाणी करावा लागेल. आणि तो केल्यानंतर आपल्या पुढे जर शुक्र उच्चीच आहे, शुक्र कोण आहे? धनेश आहे. धनेश शुक्र उच्च राशीत ओरिजिनल पत्रिकेत आहे, म्हणजे घ्यायला हरकत नाही. सप्तमी गुरु आहे, गुरु आता कुठे पडला हा पाहायचा, आणि ओरिजिनल गुरु कुठे पाहायचा की विषय संपतो. घ्या म्हटलं, होईल तोपर्यंत तुमच्या आता शुक्रमंगळ युती आली, त्याच्यामध्ये तुमचा निर्णय होईल. बावीस एप्रिलच्या आत तुमचं कामन मार्ग लागेल. हा त्यातला कन्सेप्ट लक्षात ठेवा. हे तुम्हाला लक्षात आलं तर या गोचरीने किती भविष्य घडवता येतं एक लक्षात ठेवा. घडवण्याच्या बाबतीत प्रयत्न करा, एवढंच माझं कायम सांगणं असतं. नका ते सोडून द्या सगळ्या गोष्टी. जगामध्ये काय करायचंय दुसरं करून आपल्याला जेवढंच करायचंय ना, ते करू आपण. का सुटणार आहे आपल्या हाताचं, हे लक्षात ठेवा. हा त्यातला भाग लक्षात ठेवावा लागेल. तो केला तर तुमच्या यशस्वीता मिळेल, नाही तर मिळणार कुठून तुम्हाला. हे करा. म्हणून गोचरीने भविष्य घडवता येते असं मी म्हणतो कायम. मी शास्त्राच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की पत्नी याला सांगू, या पद्धतीने जायचं असेल तर आपल्याला विचार नीट करावा लागेल ना. या दृष्टीने तुम्ही विचार करा. पटतंय का मेघश्याम पाठक?
शास्त्राच्या चौकटीतून जा.
पटतंय
हॅलो, बोला.
पटतंय. पटतंय पटतंय.
हा, पाहण्याचं
पटतंय म्हणलं, तुम्ही सांगितलेलं पटतंय.
कारण हा विचार, हो, हा विचार करायला नको. कशाला सहा आठ बारा स्थान वाईट म्हणायची? काय संबंध सहा आठ बाराचं? दशमाचं दशमाचं तृतीय स्थान आहे ना व्ययस्थान, फिरवा की. दशमाचं तृतीय स्थान आहे, दशमाचं भाग्यस्थान षष्ठ स्थान आहे, दशमाचं पंचमस्थान द्वितीय स्थान आहे. याचा ताळमेळ लावून आपण त्या व्यक्तीला मार्गदर्शन नाही करायला चुकत का? कंपनी ओव्हर ड्यू करायची ना, मूळ कंपनीत काम करत असलेल्यांना कंपनी चालवायला विकत घ्यायची, हा त्यातला कन्सेप्ट आहे. म्हणजे हे मालक होणार, म्हणजे यांची संतती होणार, पहिल्या मालकाची संतती जाणार, संतती यांच्या ताब्यात देणार, हा त्यातला विचार आला म्हणजे भाग्य उजळेल की नाही, धनस्थान मिळेल चालेल की नाही, हा विचार करून आपण त्याला मार्गदर्शन करता येणार नाही का? करता येतं ना, करा, खूप यश मिळतं. समोरच्या चेहऱ्यावरचा आनंद आणणं हा फार मोठा भाग असतो. कधीही मी एक सांगतो, कुठलाही ग्रह वाईट सांगूच नका, पहिलं बंद करा सांगणं. त्याच्या लिहिली मला पनोती लिहिली कम्प्युटरच्या, कसली पनोती आली, उगाच थापा लावायच्या लोकांना, नगर नकारात्मक सांगायचं आहे ना, नकारात्मक आहे म्हणून झालं. म्हणून नकारात्मक आम्ही सांगितलं नाही का? सांगितलं की बावीस अकरा मार्च ते बावीस एप्रिलच्या दरम्यान तुम्ही करा, तोपर्यंत करू नका, म्हणजे अकरा मार्च पर्यंत करू नये. हे आम्ही एका बाजूने नकारात्मक घंटा वाजवली होती ना, पण आम्ही सकारात्मक म्हणून नकारात्मक सांगितलं. त्यामुळे नकारात्मकची विसरते आणि सकारात्मकसाठी ती प्रयत्न करायला लागते. हा दैववाद आणि प्रयत्नवादाची सांगड जेव्हा तुम्ही घालायला लागाल तेव्हा तुम्हाला यश मिळू शकतं, तोपर्यंत नाही. एक लक्षात ठेवा, लोकांना नाही माझी भाषणं आवडणार, मला माहिती आहे, माझं म्हणणं आवडणार नाही, मलाही माहिती आहे, मला काही त्यात वाईट वाटत नाही त्याचं, कारण पण मी उभं करण्यासाठीच शास्त्र वापरतो माणसाच्या जीवनात. म्हणून वय परत्वे भविष्य सांगून म्हणजे सोळा ते बावीस मध्ये तुमचं वय किती आहे पाहायला शिका ना पहिले जन्मतारखेवरून. वयाशिवाय भविष्य सांगू नका ना, गोचरीने सांगू नका ना, कारण तो गोंधळ होईल ना. वयाप्रमाणे प्रश्नांची उकल करण्याचा मार्ग गोचरीच्या माध्यमातून जेव्हा आपण सोडवतो तेव्हा ती या व्यक्तीच्या चेहऱ्यावर आनंद आणि सुखाचे एक धार येते, एक लक्षात ठेवा. कधी आम्ही ते करत नाहीये ना. वयाप्रमाणे पहा, वयाप्रमाणे रवीची फळं पहा, वयाप्रमाणे चंद्राची फळं पहा, वयाप्रमाणे मंगळाची पहा, वयाप्रमाणे बुधाची पहा, वयाप्रमाणे गुरुची पहा, वयाप्रमाणे शुक्राची पहा, वयाप्रमाणे शनीची पहा. राहू केतू ग्रह नाहीये त्यामुळे त्याचा विचार न करता पहा. हा त्यातला विचार डोक्यात घ्या, वाप आपटा, सांगा, का नाही होणार आहे, होईल की, न व्हायला काय झालंय, होऊ शकतं. हा आत्मविश्वास करा. स्पर्धात्मक परीक्षा असू द्या, कुठल्या काय असू द्या, पैशाचं काम असू द्या, व्यवहाराचं काम असू द्या, घराचं काम असू द्या, घराचा योग का कधी होईल, कोणाच्या नावावर होईल असं विचारलं जातात, सांगायचं नाही त्याच्या पद्धतीने जे असेल त्या. या ठिकाणी विचार करा ना, बाराही स्थानातून जे छत्तीस प्रश्न आहेत त्याचे उपप्रश्न आज निर्माण झाले. शेअर मार्केटचा प्रश्न घ्या, लोकांना नुकसानीत जातात त्याचा विचार नाही करत कोणी. सांगत जा, तुम्हाला विचारेल त्या व्यक्तीला सांगत जा, जगाला सांगायची काही जरूर नाहीये. कारण डॉक्टरचा तुम्ही गेला तर डॉक्टर औषध देणार आहे, जग जगाला सांगणार आहे का तो? मग तुम्ही तुम्ही सगळ्यांचं कशाला सांगत सुटताय? डॉक्टरचा सगळ्यांचं ही आहे क्रोसिन गोळी तापावरती आहे लिहिलेलं आहे मान्य. तसं आम्ही द्यायला पाहिजे की शनी हा कर्माचा कारक आहे, करिअरचा कारक आहे, गुरु ज्ञानाचा कारक आहे, हा आम्हाला माहिती आहे दुकानात गेल्यानंतर. पण या दुःखची क्रोसिन घ्यावी का ॲस्प्रो घ्यावी हे सांगण्याचा अधिकार डॉक्टरला आहे. कारण तो शनी आणि गुरु चांगले का वाईट हे सांगण्याचा अधिकार भविष्यकाराला आहे, ज्योतिषाला नाहीये. ज्योतिष अभ्यासकाला नाहीये, तो भविष्यकाराला आहे. भविष्यकार जो असतो तोच हा विचार करू शकतो, ज्योतिष हा विचार करू शकत नाही. त्यातला भाग लक्षात घ्या. म्हणून सगळे ज्योतिष अभ्यासक होतात, म्हणून भविष्यकार घडवण्याची क्षमता आज मला घ्यायची आहे, कारण मला समाजामध्ये भविष्यासाठी लोक आता येतात ते भविष्य बघणे. याचा विचार करा. ज्योतिष अभ्यासक काय करायचे निर्माण करून? सगळे अभ्यासक आहे, भविष्यकार कोण आहे? पण भविष्यकाराची प्रथाच नाही तुमच्याकडे. डॉक्टरकडे डॉक्टर दहा मिनिटात तुम्हाला रूमच्या बाहेर पाठवतो ना, एक्सरे काढून आणला असेल तर पाहून. मग आमच्याकडे पत्रिका आल्यानंतर आम्ही का नाही पाच दहा मिनिटामध्ये त्याचं उत्तर द्यावं द्यायला पाहिजे ना आम्ही. आमच्या शास्त्रात तेवढी ताकद आहे, पण आम्हाला ते बघायचंच नाहीये, कारण आम्हाला मंगळाची पत्रिका ही डोक्यातूनच जात नाहीये. नाही जात. नक्षत्र हे वाईट, कशाला नक्षत्र वाईट आहे? काय संबंध नक्षत्राचा वाईट लिहिलं जातं? नक्षत्र देवता आहे ना तुमच्या. वाईट असते का कधी? नसते ना. मग का म्हणतात तुम्ही वाईट त्याला? का म्हणतात ग्रहांना वाईट? काही समज ग्रह जशा पद्धतीने तुमच्या पत्रिकेत पडले त्याप्रमाणे ग्रहाची कारकत्व ऊर्जितावस्थेत कधी येणार आहे हे सांगणं म्हणजे भविष्य घडवावं. स्वतःच्या नावाने जे जे पद्धती वगैरे करायचे कशासाठी करताय? कसली पद्धती आली? किती अभ्यास केला तुम्ही जे जे पद्धतीसाठी? मला सांगावं कोणी. सहा महिन्याच्या अभ्यासावरती जे जे पद्धत, आणि पन्नास पन्नास वर्ष अभ्यास केला तरी आपल्याला पद्धत शोधून काढता येत नाही, पद्धतीला नाव देण्याची प्रथा आहे. नका करू या गोष्टी. आणि शास्त्र जातं निघून आपलं स्वतःच होतं आणि स्वतःही पाच वर्ष टिकतात, मग पुढे नाही. ही कन्सेप्ट असते. कॉन्क्रीट या ते कॉन्क्रीट तयार करा. इतकं ग्रहांचं चांगलं कॉन्क्रीट आहे ना गोचरीचं, की गोचरीची किमयाच खूप चांगली आहे, पण आम्हाला गोचरी वापरण्याची कशी हेच माहिती नाही लोकांना. गोचरीचा अर्थ ज्योतिष अभ्यासकांना माहिती आहे.
आज येणारे ग्रह आणि उद्यापासून येणारे ज्या ग्रहांचे परिणाम, एक दिवसाने ती गोचरी बदलणार आहे, दोन दिवसांनी चंद्र चंद्र मागे जाणार ना, चंद्र पुढे जाणार का? म्हणजे मेषेचा चंद्र बदलला की वृषभाचा की मेषेचा चंद्र मागे गेला भूतकाळात. आता वृषभाचा चंद्र काय करणार पाहावं, वृषभाचा चंद्र मागे जाईल तेव्हा आपल्याला मिथुनीचा चंद्र काय करणार पाहावं लागणार. ही कन्सेप्ट नको पाहायला आपण. चंद्र मनाचा कारक आहे, रवी डोक्याचा कारक आहे. मग डोकं आणि मन एकाच ठिकाणी स्थिर करण्यासाठी ज्या दहा स्थानातून जे स्थिर होतं त्यावेळेस त्या त्या गोष्टीचे निर्णय घेणं म्हणजे भविष्य घडवणं. भविष्य घडवायची धारा निर्माण करा, आवश्यक आहे तुमच्याकडे, ते करा, खूप यश मिळेल. हा माझा सल्ला आहे तुम्हाला. तुमच्या काही शंका असेल तरी मला विचारू शकता तुम्ही, तो प्रश्न येत नाही मला, पण भविष्यकार बना. गोचरीच्या माध्यमातून हा विचार करतोय. सोमवारी मग बुधवारी मी असे जातक घेतात वगैरे सांगत असतो. शुक्रवारी आज गोचरीचा घेतला. एक आठ दिवसांनी बहुतेक अठ्ठावीस एकोणतीसला मी कार्यशाळा घ्यायच्या विचारात आहे गोचरीची, त्या मी कळवू तुम्हाला पावले सरांच्या माध्यमातून सगळीकडे ते ठरवू. पण भाग घ्या, गोचरीने भविष्य घडवा आणि समोरच्याच्या चेहऱ्यावर आनंद आणून त्याच्या कौटुंबिक याच्यामध्ये आनंदमय आनंदमय वातावरण निर्माण करा. आजच्या काळाची गरज आहे. योग्य ठिकाणी मार्गदर्शन करून योग्य ठिकाणी इन्कम इकॉनॉमी त्याची सुधरवली तर आज यश मिळणार आहे. इकॉनॉमिक वरती संपूर्ण जीवन अवलंबून असल्यामुळे पहिले इकॉनॉमीकडे लक्ष द्या. इकॉनॉमिक चांगली असेल तर घरात सुख येणारे, आनंद, बाहेर आनंद येणार. पण इकॉनॉमिक खराब असेल तर बाहेरचा आनंद जाणार आहे, त्यामुळे घरात दुःख येणार आहे. ही त्रिसूत्री वापरायचा जेव्हा तुम्ही प्रयत्न कराल ना तेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल. ही त्रिसूत्री आहे, ही वापरा, करा, यश मिळवा, शास्त्राच्या माध्यमातून भविष्य घडवा. एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि आज थांबतो. सोमवारी आपण परत भेटूया असे जातकेतात. थोडा टाइम इकडचा तिकडचा होतो, पण शक्यतो आपण आठ साडेआठला भेटू एवढं मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योतिष.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
हा सर, मी आता आपल्या सगळ्यांच्या परवानगीने ही मीटिंग एंड करतो.
मला काय विचारायचं आहे का?
धन्यवाद. काही प्रश्न असेल तर आपण माईक चालू करून विचारू शकतो.
आवाज प्रश्न कळत नाही मला.
नायकवाडी साहेब, विचारा काही विचारायचं असेल.
नाही नाही.
धन्यवाद. मी सगळ्यांचे आभार व्यक्त करून आपल्या परवानगीने ही मीटिंग आता एंड करतो. Thank you.